माझा मुलगा राक्षस आहे, त्यानं माझ्यावर बलात्कार केला. हे शब्द आहेत एका साठ वर्षांच्या वृद्ध आईचे. रडत रडत तिनं अत्याचाराचा पाढा न्यायालयासमोर वाचला. हे कुठे घडलंय, कधी घडलंय पाहूया. खरं तर दिवसेंदिवस विकृती इतकी वाढत का चाललीय हा प्रश्न हैराण करणारा आहे. चिमुकल्या मुली असो की वयोवृद्ध, विकृत नजर कुणालाही सोडत नाही असं दिसतंय. आणि हे करणारा पोटचा मुलगा असेल तर काय म्हणायचं? चीड आणणारी ही घटना घडली आहे उत्तर प्रदेशमध्ये आणि कायद्यानं आरोपी मुलाला शिक्षाही सुनावली आहे. आईवरच अत्याचार करणाऱ्या या विकृत मुलाला न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. नेमकं काय घडलं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील. तुम्ही ही बातमी पाहताय Lokmat डॉट कॉम वर. उत्तर प्रदेशमधल्या बुलंदशहर इथं आई मुलाच्या नात्याला काळीमा फासणारी ही घटना घडली आहे. अडतीस वर्ष वयाच्या मुलानं स्वतःच्या आईलाच वासनेची शिकार केली आहे. तिचं वय साठ वर्ष. अत्याचाराच्या या घटनेविरोधात साधारण दीड वर्षांपूर्वी गुन्हा दाखल झाला होता. त्यावर न्यायालयानं नुकतीच आरोपी मुलाला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की उत्तर प्रदेशच्या बुलंदशहरातल्या कोतवाली देहात या गावात हे कुटुंब राहतं. आई आणि सोबत दोन मुलगे असं हे छोटंसं कुटुंब. यात महिलेच्या पतीचं आणि मुलांच्या पित्याचं दहा वर्षांपूर्वीच निधन झाल्यानं आईनंच आपल्या दोन्ही मुलांचा सांभाळ केला, त्यांना वाढवलं. पण मुलानं या सगळ्याची भरपाई विचित्र मार्गाने केली असं म्हणावं लागेल. कारण सोळा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी मुलानं आईवरच बलात्कार केला. त्या दिवशी या आरोपी मुलानं आईला फसवून बाहेर नेलं. चारा आणायला शेतात जाऊ या बहाण्यानं हा मुलगा आईला घेऊन शेतात गेला. तिथंच त्यानं आईसोबत दुष्कृत्य केलं. पीडित आई जेव्हा कशीबशी घरी आली तेव्हा तिनं आपल्या दुसऱ्या मुलाला झाल्या प्रकाराची माहिती दिली. नातेवाईकांसमोर असतानाही मोठ्या मुलानं आपण जे केलं ते योग्य आहे असं म्हटलं. धक्कादायक बाब म्हणजे दुष्कृत्य केल्यानंतर आपल्या आईनं आपली बायको म्हणून सोबत राहावं अशी मागणी या विकृत मुलानं केली. याबाबत घटनेच्या दोन दिवसांनी अठरा जानेवारी रोजी अखेर मुलाच्या त्रासाला कंटाळून पीडित आईनं पोलीस स्टेशन गाठलं. कोतवाली देहात पोलीस ठाण्यात स्वतःच्या मुलाविरोधात बलात्काराची तक्रार नोंदवली. त्यानंतर आरोपी मुलगा फरार झाला. पीडित आईनं दिलेल्या तक्रारीत मोठ्या मुलानं आपल्यावर शेतात बलात्कार केल्याचं सांगितलं. तसंच आता तिनं पत्नी म्हणून सोबत राहावं अशी मागणी करत आरोपी मुलानं आईलाच धमकावल्याचं या तक्रारीत सांगितलं. यानुसार पोलिसांनी आरोपी मुलाविरोधात गुन्हा नोंदवत कारवाई सुरू केली. हे सगळं सुरू असताना आरोपी मुलगा फरार झाला, तर पीडित आईसोबत तिचा धाकटा मुलगा मात्र ठामपणे उभा होता. त्यानंही आरोपी भावाला शोधण्याचा प्रयत्न केला. शेवटी सहा दिवसांनी बावीस जानेवारी रोजी आरोपी मुलाला शोधण्यात यश आलं. पोलिसांनी आरोपी मुलाला अटक करत पुढचा तपास सुरू केला. तक्रारदार धाकट्या मुलानं दिलेल्या माहितीनुसार मोठा भाऊ आईला पत्नी बनून राहा म्हणून धमकावत होता. या त्रासाला कंटाळून आपण तक्रार केल्याचं पीडितेच्या धाकट्या मुलानं पोलिसांना सांगितलं.
यानंतर पोलिसांनी कारवाई करत आरोपी मुलाला अटक केली. हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात आला. उत्तर प्रदेश सरकारच्या ऑपरेशन कन्व्हिक्शन अंतर्गत आरोपी मुलाला न्यायालयानं दोषी ठरवलं. विशेष म्हणजे अवघ्या वीस महिन्यात पोलिसांनी हा तपास पूर्ण केला आणि न्यायालयानं खटल्याची सुनावणी पूर्ण केली. न्यायालयानं आरोपी मुलाला जन्मठेपेची शिक्षा सुनावली, तसंच दंड म्हणून एक्कावन्न हजार रुपये भरण्याचे आदेशही न्यायालयानं दिले. बुलंदशहर ग्रामीणचे पोलीस प्रमुख रोहित मिश्रा यांनी ही माहिती दिली आहे. यामुळे पीडित आईला न्याय मिळाला. पण या खटल्यादरम्यान नेमकं काय घडत होतं, काय घडलं तेही पाहणं महत्त्वाचं आहे. जेव्हा या खटल्याची सुनावणी सुरू झाली तेव्हा या आरोपी मुलानं बलात्कार केल्याच्या आरोपांचा आधी इन्कार केला. आपण गुन्हा केलेला नसून निर्दोष असल्याचं आरोपीनं पोलिसांना सांगितलं. त्याच्या विरुद्धचा गुन्हा खोटा असून त्याची मालमत्ता हडप करण्यासाठी या गुन्ह्यात त्याला अडकवलं जात आहे आणि म्हणून तक्रार नोंदवण्यात आली आहे असं आरोपीनं न्यायालयात सांगितलं. यावर आरोपी आणि त्याची आई यांच्यातील मालमत्तेचा वाद सिद्ध करण्यासाठी बचाव पक्षानं एकही साक्षीदार हजर केला नाही असं न्यायालयाच्या आदेशात नमूद करण्यात आलंय. कोणतीही आई आपल्या मुलावर केवळ काही मालमत्ता मिळवण्यासाठी तिच्यावर बलात्कार केल्याचा आरोप करणार नाही याची नोंद घ्यावी असं न्यायालयानं आपल्या आदेशात म्हटलेलं आहे. या सगळ्यात महत्त्वाची साक्ष ठरली ती पीडित आईची. अत्याचारग्रस्त या महिलेनं आपला मुलगा राक्षस असल्याचं न्यायालयासमोर सांगितलं. या महिलेच्या साक्षीनं उपस्थितांच्या डोळ्यात अश्रू तरळले. हे सगळं सांगताना ती महिला रडत होती. तिनं सांगितलं की तिच्या मुलानं तिला शेतात नेलं, जबरदस्ती करत हात बांधले, निर्दयीपणे बलात्कार केला आणि नियमितपणे शारीरिक संबंध ठेवण्यासाठी आपल्यावर दबाव टाकला. पुढे या महिलेनं न्यायालयाला सांगितलं की मी हात जोडून त्याच्याकडे विनवणी करत होते, पण त्यानं माझं ऐकलं नाही आणि माझ्यावर बलात्कार केला. मी म्हातारी असल्याचं सांगत राहिले, त्यातच माझी शुद्ध हरपली. जेव्हा मी त्या अवस्थेत कशीबशी घरी परतले तेव्हा त्यानं मला या घटनेबद्दल कुणाला सांगितलं तर जीवे मारण्याची धमकी दिली. हा सगळा प्रकार मी माझ्या भाचीला आणि धाकट्या मुलाला सांगितला. त्यानंतर आम्ही तक्रार दाखल करण्याचा निर्णय घेतला असं या महिलेनं सांगितलं. खरं तर बलात्काराची घटना सोळा जानेवारी रोजी घडली. पीडितेच्या धाकट्या मुलानं अठरा जानेवारी रोजी तक्रार दाखल केली. त्यानंतर पीडित महिलेची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. यामुळे बलात्कार झाला हे सिद्ध करणं थोडं अवघड होतं, पण इथंही न्यायालयानं केलेली टिप्पणी महत्त्वाची आहे. न्यायाधीश वरुण मोहित निगम यांनी वैद्यकीय बाजूबाबत काय म्हटलं ते पाहूया. महिलेची तपासणी करणाऱ्या डॉक्टरांनी सांगितलं की तिच्या शरीरावर बाह्य किंवा अंतर्गत दुखापतीचे कोणतेही चिन्ह नाहीये किंवा खुणा नाहीयेत. पण आधीच्या निकालाचा दाखला देत न्यायालयानं नमूद केलं की पीडितेची तपासणी करणाऱ्या डॉक्टरला जरी बलात्काराची चिन्ह, खुणा आढळल्या नसल्या तरी तक्रारदाराच्या साक्षीवर अविश्वास दाखवण्याचं हे कारण असू शकत नाही. बलात्कार पीडितेनं शपथेवर सांगितलं की तिला जबरदस्तीनं शारीरिक संबंध प्रस्थापित करायला लावले, तर अशा परिस्थितीत तिची साक्ष स्वीकारली जाईल असं न्यायालयानं म्हटलं.
न्यायालयानं पुढे असंही म्हटलं की यावरून पीडितेची शारीरिक संबंध ठेवायला संमती होती किंवा संपूर्ण घटना काल्पनिक होती असा निष्कर्ष काढता येणार नाही. तर आरोपीनं मालमत्तेचा वाद असल्यानं बलात्काराचा आरोप करत असल्याचं म्हटलं होतं. यावर आरोपी आणि त्याची आई यांच्यातील मालमत्तेचा वाद सिद्ध करण्यासाठी बचाव पक्षानं एकही साक्षीदार न्यायालयात हजर केला नाही असंही न्यायालयाच्या आदेशात नमूद करण्यात आलंय. कोणतीही आई आपल्या मुलावर केवळ मालमत्ता मिळवण्यासाठी तिच्यावर बलात्कार केल्याचा आरोप करणार नाही, ही बाब न्यायालयानं निदर्शनास आणून दिली किंवा त्याची नोंद घ्यावी असं आपल्या आदेशात म्हटलेलं आहे. बलात्काराव्यतिरिक्त न्यायालयानं आरोपीनं पीडितेला जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी देखील दोषी ठरवले, ज्यासाठी त्याला एक वर्ष तुरुंगवास आणि एक हजार रुपये दंड ठोठावण्यात आलाय. हे दोन तुरुंगवास आरोपीला एकाच वेळी भोगावे लागतील असंही न्यायालयानं आपल्या आदेशात म्हटलंय. दरम्यान आपण आपल्या आयुष्यात पहिल्यांदाच अशी घटना घडल्याचं पाहिलं असं या खटल्यात काम करणारे सरकारी वकील विजयकुमार शर्मा यांनी म्हटलेलं आहे. आपण आपल्या कारकिर्दीत अशा प्रकारचा खटला कधीच समोर आला नाही किंवा पाहिला नाही असं मिश्रा म्हणाले. ते म्हणाले, ती आई रडत राहिली आणि पुन्हा पुन्हा म्हणाली, माझ्या मुलानं माझ्यावर बलात्कार केला. मायलेकाच्या नात्याला काळीमा फासणाऱ्या या घटनेची कोतवाली देहात गावात मोठी चर्चा आहे. पण कायद्यानं बलात्कारी मुलाला योग्य शिक्षा ठोठावल्यानं पीडित वृद्ध आईला न्याय मिळाल्याचंही सांगितलं जात आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.